नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गोकुळाष्टमी स्पेशल पौष्टिक आणि चविष्ट शेवग्याच्या पानांची भाजी. ही भाजी स्वादिष्ट तर आहेच, परंतु आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. शेवग्याच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E, vitamin K तसेच बी कॉम्प्लेक्स, कॅल्शियम, पोटॅशियम, लोह, मॅग्नेशियम इत्यादी आवश्यक घटक आहेत. रक्ताची कमतरता भरून काढण्याचे काम ह्या शेवग्याच्या पानांमध्ये आहे. तसेच हाडे मजबूत होतात, आपले सांधे मजबूत होतात. स्त्रियांचे पाळीचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते ह्याने पाळी नियमित होते. तसेच पचन सुधारतं, पोट साफ होतं, शुगर, कोलेस्ट्रॉल ह्याच्यामुळे कंट्रोलमध्ये राहतं. स्किन आणि केसांसाठी पण ह्या शेवग्याची पानं फायदेशीर ठरतात. दुधापेक्षा 17 पटीने जास्त कॅल्शियम ह्या भाजीमध्ये आहे. सांधेदुखी असेल किंवा सांध्यांची सूज कमी करण्याचं कामसुद्धा ह्या पानांमध्ये ह्याचं महत्त्व आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, आपण शेवग्याची भाजी छान अशी साफ करायची आहे. त्याच्या शिरा आणि पानं वेगळी करायची आहेत आणि छान अशी पानं पानं बाजूला करून छान ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि तुम्ही वेळीवरती ती चिरू शकता किंवा मी चॉपरने ती चिरलेली आहे, जेणेकरून त्याचे पातळ पानं आपल्या हाताला जास्त चिकटून बसतात. त्यासाठी मी काय केलेलं आहे, चॉपरचा वापर करून ती छान पानं अशी मी भाजी आहे तर ती चॉपरमधून मी बारीक करून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढई तापल्यावरती त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. नंतर आपल्याला जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये तुम्ही 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या इथे घालायच्या आहेत. तुम्ही चवीपुरत्या तिखट किती हवं तेवढ्या तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता. इथे पालेभाजीसाठी कांदा घेतलेला आहे. मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. बघा, मी कांदे बारीक चिरले नाही आहेत, मीडियम साईजमध्ये मी कांदे चिरलेले आहे, कारण पालेभाजीमध्ये जर थोडासा कांदा मोठा असेल तर तो छान लागतो, पालेभाजी छान होते. तर मी ते हे सगळं फोडणी छान अशी भाजून घेते. कांदा छान असा भाजून घेते. कांदा छान असा भाजला की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. हळदीने पण भाजी छान होते. सो हळद आपण इथे टाकणार आहोत आणि हळद टाकल्यानंतर सगळी फोडणी छान भाजल्यानंतर आपण इथे ह्याच्या ह्या फोडणीवरती चिरलेली आपली जी शेवग्याच्या पानांची भाजी आहे तर ती आपण इथे फोडणीमध्ये घालणार आहोत. भाजी छान अशी थोडीशी परतायची आणि त्याच्यामध्ये आपण इथे भाजी रुचकर होण्यासाठी आपण इथे मूगडाळ वापरणार आहोत. मूगडाळ आपण 3 ते 4 चमचे छान अशी धुवून घ्यायची आणि ती मूगडाळ आपण इथे भाजीमध्ये घालायची आहे. मीठ घालायचं आहे आणि शेवग्याच्या भाजीमध्ये तुम्ही पाण्याचा थोडासा वापर करायचा आहे. बाकीच्या भाज्यांमध्ये आपण पाणी वापरत नाही, बाकीच्या पालेभाजीमध्ये आपण पाणी वापरत नाही, पण इथे तुम्ही थोडासा पाण्याचा वापर थोडासा करायचा आहे, पाणी शिंपडायचं आहे आणि जेवढी भाजी तुमची छान शिजेल तेवढी ती छान रुचकर लागेल, त्याच्यामुळे थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. बघा मी इथे मूगडाळ घातलेली आहे आणि पाणी शिंपडायचं आहे आणि झाकण ठेवून मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून तुम्ही छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली भाजी छान प्रकारे शिजते. बघा भाजी शिजल्यावरती भाजीवरती आपण छान असं ओलं खोबरं घातलेलं आहे भाजीमध्ये. काही ठिकाणी शेंगदाण्याचा कुटाचा वापर पण करतात, पण आपण इथे ओलं खोबरं घातलेलं आहे. सो आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही छान अशी भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत तुम्ही नक्की खाऊ शकता. छान अशी रुचकर, पौष्टिक, स्वादिष्ट आपली भाजी तयार आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.